अहमदनगर महानगरपालिका संयुक्त विद्यमानं दलित मित्र पुरस्कार परिमल निकम आणि पंचशील विद्यामंदिर संस्थेच्या सल्लागारपदी सुरेश बनसोडे यांची नियुक्ती झाल्याबद्दल आणि पाणीपुरवठा विभागातील राजेंद्र बेंद्रे हे सेवानिवृत्त झाल्याबद्दल बाबासाहेब शिंदे, सचिन भाऊ पटेकर यांच्या वतीनं गुलमोहर रोड आम्रपाली गार्डन्समध्ये सत्कार शुभारंभ ठेवण्यात आला होता. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोलाचं योगदान अजय साळवे, सुनील साळवे, परिमल निकम, सुरेश बनसोडे, अशोक गायकवाड, सुमित गायकवाड, सुनील क्षेत्रे, विनोद साळवे, मास्टर जॉन्सन शेक्सपियर, फॅनकलिन शेक्सपियर, संतोष जाधव, भाऊसाहेब क्षेत्रे, अनिता भाऊसाहेब क्षेत्रे, आदम बनकर, लोंढे सर, प्राचार्य भाऊसाहेब, रवींद्र शिंदे सर, राजू देठे, शेख शरीफ उर्फ नब्बूभाई, कार्तिक लांडे, खान जावेद, लखन कर्डिले, आनंद गोंधळे, दर्शन जगताप, राजूभाई शेख, चंद्रकांत आडी गोफुळ, अफाकभाई शेख, मनोज शिंदे, हेडफिटर सुभाष उर्फ भाना भाऊ शिंदे. त्याबरोबरच सत्कार मूर्तींचा परिवार आणि अहमदनगर महानगरपालिकेचे कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज या ठिकाणी पाणी पुरवठा विभाग अहमदनगर महानगरपालिकेमधील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या सत्काराच्या सोबत ज्यांना महाराष्ट्र शासनानं एक समाजभूषण पुरस्कार दिला असे सन्माननीय परिमलजी निकम साहेब, त्याबरोबर सामाजिक न्याय विभागाचे आमचे मित्र सुरेश भाऊ बनसोडे यांची पंचशील विद्या मंदिरच्या व्यवस्थापनाच्या सल्लागारपदी निवड निवड झाली. त्यांचा सत्कार आज जाहीर सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. त्याचबरोबर पाणी पुरवठा विभागातले सन्माननीय बेंद्रे साहेब, शिंदे साहेब या यांचा देखील या निमित्तानं सन्मान करून त्यांना सेवानिवृत्तांना भावी आरोग्याच्या आयुष्याच्या शुभेच्छा या ठिकाणी देण्यात आल्या. आणि सन्मान निकम साहेब यांना हा जो सामाजिक पुरस्कार मिळाला हा त्यांच्या कार्यकर्तृत्वाची दखल घेऊन शासकीय शासकीय अधिकाऱ्यांना अशा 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 पद्धतीचा जो सन्मान मिळतो त्याचं एक वेगळं कौतुक असतं. त्याचं कारण त्यांच्या सेवेच्या बरोबर समाजभान हे अधिकाऱ्यांना लक्षात ठेवावं लागतं, हे अतिशय महत्त्वाचं असतं. नोकरीपेक्षा देखील त्याला अतिशय अमूल्य असं महत्त्व आहे आणि म्हणून त्यांचा सत्कार या निमित्तानं केलेला आहे. मी या निमित्तानं त्यांना सुयश चिंतित असताना आरोग्याच्या दृष्टीनं सर्वांना शुभेच्छा देतो. आणि असे जे कार्यक्रम आहेत की जे सेवानिवृत्तीनंतर देखील ज्यांचं स्वतःचं आयुष्य जे मुलाबाळांना नातवंडांना देऊ शकत नाहीत, सेवानिवृत्तीनंतर या कुटुंबांना त्यांना वेळ देता येतो, हे सगळ्यात अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्यांना मी त्यांच्या भावी आयुष्याच्या आरोग्याच्या मनापासून सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज निवृत्तीचा कार्यक्रम झाला. या ठिकाणी बेदरे, शिंदे हे कर्मचारी निवृत्त झाले आज खऱ्या अर्थाने, पण ते निवृत्त झाले नसून त्यांच्यावर बऱ्याचशा नगर शहराच्या आशा आहेत, अपेक्षा आहेत का त्यांनी मार्गदर्शन करावा येणाऱ्या नवीन कार्यकर्त्यांना, कर्मचाऱ्यांना. त्याच पद्धतीने सुरेशभाऊ बनसोडेंची पंचशील विद्या मंदिराची मंदिरामध्ये शाळेच्या समितीवर सल्लागार म्हणून पदी निवड झाली. त्याच पद्धतीने आमचे निकम साहेब जे आहेत यांना दलित मित्र पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल त्यांचा सर्व ख्रिस्ती समाज, सर्व धर्मियांनी या ठिकाणी त्यांचा सन्मान केला. कारण निकम साहेब या पाणी पुरवठ्यामध्येच आहेत आणि त्यांनी या कर्मचाऱ्यांचा जो सन्मान केला, आयुष्य त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांचं कुटुंबी निरोगी राहो, आरोग्य चांगलं त्यांचं जावं, अशी बुद्धचरणी, भगवान विष्णूचरणी, सर्व धर्मियांच्या अल्लाह धर्मी अशी प्रार्थना करतो तर ते कुटुंब जे खरोखर चांगलं आनंद आनंदाने जगावं अशी आपण या ठिकाणी भावना व्यक्त करूया. कारण का हा कार्यक्रम जो आहे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झाले, या निवृत्त कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी या या भाविक येणाऱ्या या नवीन कर्मचाऱ्यांसंदर्भात त्यांनी थोडं मार्गदर्शन करायला पाहिजे होतं, मला ती अपेक्षा होती. तर आमचे शेक्सपियर माझे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे दादा उपस्थित या ठिकाणी, सर्वच या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल सर्वांचा मी आभार मानतो. थांबतो.
कार्यक्रम निश्चितच सन्माननीय कार्यक्रम होता, अविस्मरणीय कार्यक्रम होता. कारण पालिकेसारख्या शासकीय कार्यालयामध्ये काम करत असताना परिमल निकम साहेब शासकीय कर्मचारी असताना, अभियंता असताना त्यांनी जो पाणी पुरवठा विभाग अत्यंत प्रभावीपणे सांभाळला, त्याबद्दल त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे त्यांच्या कार्याची दखल घेऊन शासनाने देखील त्यांना दलित मित्र पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. परिमल साहेब प्रत्येक व्यक्ती जीवनामध्ये आला, प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना निवृत्त होत असतो, परंतु त्या कामा त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण किती प्रभावीपणे काम करतो ही गोष्ट महत्वाची आहे. निकम साहेबांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना नगरमध्ये नागरिकांची पाण्याची कुठली टंचाई होऊ नये, नागरिकांना पाण्याचा त्रास होऊ नये म्हणून त्यांनी खूप दखल घेतलेली आहे. गोरगरिबांना पाणी मिळावं, प्रत्येक वस्तीला पाणी मिळावं म्हणून त्यांनी सातत्याने प्रयत्न करून प्रत्येकाला पाणी, शुद्ध पाणी कसे मिळत यासाठी खूप मोलाचं काम केलेलं आहे. आपण पाहत आहात की त्यांनी या कामाबरोबरच सामाजिक भान ठेवून समाजाची जबाबदारी समजून त्यांनी समाजामध्ये देखील खूप उत्कृष्टपणे काम केलेलं आहे.
कारण म्हणतात ना की माणसं जन्माला येतात पण माणुसकी निर्माण करावी लागते. काही माणसं अशी असतात की ते फक्त कामाच्या तळमळीने, आत्मीयतेने काम करीत असतात आणि त्यांचा समाज आपोआप गौरव करीत असतो. आज त्यांचा समाजाच्या वतीने, अनेक समाजाच्या वतीने, नागरिकांच्या वतीने आणि पालिकाच्या वतीने आज त्यांचा या ठिकाणी गौरव करण्यात आलेला आहे, त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. ही महत्वाची गोष्ट. आणि या कार्यक्रमासाठी विशेष मान्यवर देखील आलेले आहेत. सुनील छेत्रे साहेब अध्यक्ष, काँग्रेस सायच्या अध्यक्ष अशोकरावजी गायकवाड, त्याचप्रमाणे सुरेश बनसोडे, असे अनेक मान्यवर, एस पी जाधव साहेब, कांबळे साहेब हे या ठिकाणी येऊन त्यांनी त्यांचं गौरव केलं, त्यांना सन्मानित केलेलं आहे. आपल्याच माणसाचा ज्यावेळेस आपण सन्मान करतो तो महत्त्वाचा असतो आणि म्हणून आजचा हा सोहळा निश्चित निश्चितच अविस्मरणीय आहे. आणि पुन्हा एकदा मी जे कर्मचारी निवृत्त झाले आणि जे सेवेत असून ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांनी अधिकाधिक त्यांची सेवा द्यावी समाजासाठी आणि जे निवृत्त झाले त्यांना आरोग्यमय जीवन विशेष करून मिळावं आणि त्यांचं उर्वरित आयुष्य त्यांनी त्यांच्या कुटुंबासह सुखाने आनंदाने घालवावं असे त्यांना शुभेच्छा देतो. Thank you very much.